मंगेश कदम यांच्या प्रचाराचा वाढला वेग, महिलांना साधला घरोघरी संवाद. सामाजिक चळवळीतील अग्रेसर असलेले मंगेश कदम देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातून जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटना पुरस्कृत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. सध्या कदम यांच्या प्रचार मोहिमेस वेग चांगलाच वाढला असून जनतेकडून उदंड प्रतिसाद मिळत आहे. देगलूरात महिलांनी कदम यांच्या प्रचार मोहिमेत विशेष पुढाकार घेत घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला. त्यांनी मंगेश कदम यांच्या सामाजिक कार्याचा उल्लेख करत त्यांच्या विचारसरणी, प्रामाणिकपणा आणि जनहितासाठी केलेल्या कार्याबद्दल माहिती सांगितली. यावेळी महिलांनी मंगेश कदम यांच्या बाबतीत सर्वसामान्यांचा नेता असल्याचं सांगितलं. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे शिलाई मशीन, हे देखील त्यांनी प्रचारादरम्यान सांगितलं. युवराज मानालीसह मी Smita Patil, Mind Light Media.
मंगेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आई बाई अक्का
विचार करा पक्का.
शिक्का.
आगे बढ़ो,
तुम आगे बढ़ो. संघटनेचा, शिवा संघटनेचा.
मंगेश नारायणराव कदम हे देगलूर विधानसभा बिलोली विधानसभेतून उभं टाकलेले आहेत आणि त्यांनी चार वेळेस नगरसेवक आहेत आणि कोरोनामध्ये त्यांनी बरेच सर्व पेशंट लोक यांना भरपूर मदत केलेली आहे आणि त्यांनी वेळोवेळी सुखदुःखात साथ दिलेली आहे. राहिलेले उर्वरित कामं पण त्यांनी करण्याचे आश्वासन देत आहेत आणि आम्ही डोर टू डोर फिरत आहोत. परत त्यांना निवडून दिल्यानंतर परत राहिलेली कामे जनतेचे सगळी जे काही समस्या असेल ते करायला तयार आहेत आणि ते एवढे प्रांजळ आहेत की एकदा दिलेले वचन त्यांनी कधीही मागे हटत नाहीत आणि प्रामाणिकपणे ते काम करतात. जनतेला एवढीच माझी विनंती आहे की त्यांनी एक वेळेस त्यांना जनशक्ती आणि धोंडे साहेबांकडून त्यांनी मनोहर धोंडे साहेबांकडून त्यांनी थांबलेले आहेत. आम्ही पण त्यांचे नातेवाईक आहोत आणि तळागाळापर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. धोंडे साहेब भरपूर मदत करत आहेत आणि आता आम्ही यानंतरही प्रचार जोरात चालू आहे आणि जनतेचे आम्हाला भरपूर साथ आहे. खेड्यापाड्याने शिलाई मशीन आमची निशाणी आहे, त्यांनाच मतदान करून सहकार्य करावे एवढीच जनतेला प्रचंड मताने निवडून द्यावे एवढीच आमची अपेक्षा आहे.
शिलाई मशीन प्रचंड मताने निवडून धोंड प्राध्यापक धोंडे पाटील यांच्या पार्टीकडून थांबलेले आहेत. मंगेश कदम हे माझे जावई आहेत, त्यांची सासूबाई मी आहे, कुसुमबाई चिकाळकर. त्यांच्या प्रचारासाठी खेडेपाडे खूप काही अडचणी येत आहेत. पहिल्या आमदाराच्या त्यांनी कामं केलेली नाहीत. पहिल्या आमदारांनी लोक सगळे साथ देत आहेत मंगेश कदमला. शिलाई मशीनला, शिलाई मशीन आम्हाला नवा चेहरा फार आवडलेला आहे असं सांगत आहे.